नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. थोडी चिंतेचा विषय आहे की करोना पुन्हा डोके वर काढताना दिसतोय. गेले 2-3 वर्ष करोना शांत होता, आता पुन्हा तो डोकं वरतो काढतो काय असं दिसतंय. कारण महाराष्ट्र, दिल्ली, केरळ, तामिळनाडू, कर्नाटक राज्यामध्ये या महिन्यात नवे पेशंट करोनाचे सापडले आहेत. दिल्लीमध्ये गेल्या 3 वर्षात प्रथमच करोना लागण झालेले 23 पेशंट आढळले आहेत. ज्यांना करोनाची लागण आहे असे 23 पेशंट एकट्या दिल्लीमध्ये. असं दिल्ली म्हणजे दिल्ली 2 कोटीची आहे, मात्र ही प्रकरणं हे सौम्य आहेत. हे जे करोनाचे पेशंट सापडले आहेत, सापडत आहेत, ते सौम्य म्हणजे सिरियस पेशंट नाहीत, त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही. आणि कुणी करोनाने अजून एवढ्यात कुणी मृत्यूही पावलेला नाही, तरी पण काळजी घ्या, सतर्क राहा असं आवाहन सरकारने केलेलं आहे. दक्षिण आशियामध्ये JN.1 या व्हेरियंटच्या प्रकारामुळे, म्हणजे हा जो सध्या कोरोनाचा प्रकार आहे JN.1 व्हेरियंटच्या प्रसारामुळे पेशंटची संख्या वाढताना दिसते आहे. हा JN.1 जो प्रकार आहे व्हेरियंट, तो ऍक्टिव्ह आहे, पण तो चिंताजनक नाही असं खुद्द जागतिक आरोग्य संघटनेने म्हटलं आहे. म्हणजे जागतिक आरोग्य संघटना जी आहे ती या JN.1ला डेंजरस मानत नाही. ताप, नाक वाहणं, गळा खवखवणं, डोकेदुखी, चक्कर, थकवा ही सामान्य लक्षणे या आजारात आढळून येतात. काही शंका आल्यास, काही त्रास झाल्यास डॉक्टरला दाखवून देणं, चाचणी करून घ्यायची, विशेष म्हणजे करोनाची चाचणी करून घ्यायची, हा त्यातला सर्वात सुरक्षित उपाय आहे. दाबून नका ठेवू, लपून नका ठेवू. एकट्या मुंबईमध्ये या महिन्यात 95 पेशंटची नोंद झाली आहे, 95.
महाराष्ट्रात जे काही पेशंट मिळाले आहेत त्यातले बहुतेक जण मुंबईतलेच आहेत. त्यामुळे म्हणजे गाफील राहू नका. काही शंका वाटत असेल, ही लक्षणं असतील तुम्हाला तर लगेच डॉक्टरांना दाखवून द्या, चाचणी करून घ्या, असं तज्ज्ञांचं आवाहन आहे. तरी सध्या हा जो करोना आहे हा देशात सर्वाधिक केरळमध्ये धुमाकूळ घालतोय. केरळमध्ये सर्वाधिक पेशंट जे आहेत, सर्वाधिक म्हणजे 272 पेशंट हे एकट्या केरळमध्ये सापडले आहेत. Prevention is better than cure असं म्हटलं जातं. म्हणजे औषधापेक्षा म्हणजे सावधगिरी हा चांगला उपाय आहे. त्यामुळे चाचणी करून घ्या, काही गडबड असेल वाटत असेल. आणि आपण करोना एवढा मोठा करोना झेलला आहे 2-3 वर्षापूर्वी, त्यामुळे घाबरून जाण्याचं काहीच कारण नाही असं वैद्यकीय तज्ज्ञांचं म्हणणं आहे. पण काळजी घ्या. नमस्कार.